Shishkdynanpeeth news channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. उपरोक्त माननीय शिक्षणाधिकारी सोलापूर यांचे अतिरिक्त शिक्षकांचे अंतिम संच मान्यता दोन हजार बावीस ते तेवीस नुसार खाजगी अनुदानित शाळेत अतिरिक्त ठरलेले शिक्षक कर्मचारी यांचे समुपदेशनाने समायोजनाची कार्यवाही करण्यात आली आहे. अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांनी समुपदेशनाने निवड केलेल्या शाळेत रुजू होण्याबाबतचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. अतिरिक्त ठरलेले शिक्षक समायोजन झालेल्या शाळेत रुजू होण्यासाठी गेले असता संबंधित शाळेचे मुख्याध्यापक अतिरिक्त शिक्षकांना अनावश्यक कारणे सांगून रुजू करून घेत नसल्याचे निदर्शनास येत आहे. अतिरिक्त शिक्षकास रुजू न केल्यास संबंधित कर्मचारी रुजू होण्यास आलेल्या दिनांकापासून ते रुजू करून घेण्यापर्यंतच्या दिनांकापर्यंतचे वेतन संबंधित मुख्याध्यापकाकडून आहरित करण्याची जबाबदारी निश्चित करण्यात येईल. या कालावधीचे वेतन या कार्यालयाकडून अदा केले जाणार नाही, याची दखल घेण्यात यावी. अतिरिक्त शिक्षकास रुजू न केल्यास संबंधित मुख्याध्यापकावर प्रशासकीय कार्यवाही करण्यात येईल, याची कृपया गांभीर्याने नोंद घ्यावी. अतिरिक्त शिक्षकास रुजू न केल्यास सदरचे पद व्यपगत करण्याची कार्यवाही नियमानुसार करण्यात येईल. सदरचे पद व्यपगत झाल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी मुख्याध्यापक यांची राहील. त्यामुळे समायोजित शिक्षकास तात्काळ रुजू करून घेऊन तसा अहवाल सादर करावा. विलंबाची सर्वस्वी जबाबदारी मुख्याध्यापक यांची राहील. अशा प्रकारच्या शैक्षणिक घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा.